राज्यभरात कोरोनाचे रुग्ण वाढत असताना अकोला महानगरपालिका क्षेत्रात कोरोनाचा शिरकाव झाला असून कोरोनाचे 2 रुग्ण आढळून आलेत. या दोन्ही रुग्णांना सर्दी, खोकला, ताप याचा त्रास होत असल्याने त्यांनी अकोल्यातील वैद्यकीय शासकीय रुग्णालयात कोरोना टेस्ट केली होती. याचा रिपोर्ट हा पॉझिटिव्ह आल्याने दोन्हीही रुग्ण होम क्वारंटाईन आहेत. अकोला महानगरपालिकेने नागरिकांनी घाबरून न जाण्याचे आवाहन केले असून खबरदारी घेण्याची विनंती केली. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार या दोन्ही रुग्णांची प्रकृती चांगली असून घरीच ते उपचार घेत आहेत.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अकोला येथे 31 तारखेला 31 मेला आपण कोविडची तपासणी केली असता 2 रुग्ण कोविड पॉझिटिव्ह आलेले आहेत आपल्याकडे आणि त्यांना जास्त काही सिम्पटम नसल्यामुळे आपण त्यांना होम क्वारंटाईन केलेलं आहे, आयसोलेट केलेलं आहे त्यांना. आणि बाकीच्या लोकांना पण माझं असं आव्हान आहे की तुम्ही गर्दीच्या ठिकाणी जास्त जमाव करू नये आणि जे काही आपले जे सोशल डिस्टन्सिंगचं थोडं भान ठेवावं आणि जास्त घाबरून जाण्याची काही गरज नाही आहे. आपल्याकडे एवढ्या मागच्या पंधरवाड्यात फक्त 2 रुग्ण पॉझिटिव्ह आलेले आहेत आणि त्यांची तब्येत एकदम चांगली आहे.